शहादा शहरासह जिल्ह्यातील तरुणाईमध्ये नशिल्या गोळ्या सेवनाचे प्रमाण चिंताजनक पातळीवर पोहोचताना दिसत आहे. प्रामुख्याने गुन्हेगारी टोळ्यांमध्ये या बटन किंवा बुलेट या नावाने मिळणाऱ्या गोळ्यांचे भलतेच आकर्षण दिसत आहे. अनेक गुन्हेगार या गोळ्यांच्या आहारी गेले असून या नशेतच त्यांच्याकडून गंभीर गुन्हे घडत आहे. मनोरुग्ण, भाजलेले रुग्ण, रेबीज, मेंदूविकार, निद्रानाश, श्वसनविकार, तीव्र स्वरूपाच्या वेदना इत्यादी आजारांच्या रुग्णासाठी जी औषधे वापरण्यात येतात त्यापैकीच काही गोळ्यांचा वापर हा नशाखोरीसाठी होताना दिसतो. ज्या काही गोळ्या आहेत त्या खुल्या बाजारात मिळत नाहीत. प्रमाणित डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय अशी औषधे विकण्यास बंदी आहे. शिवाय अशा गोळ्यांच्या खरेदी विक्रीच्या सगळ्या नोंदी ठेवण्याची औषध दुकानदारांना बंधनकारक आहे. असे असताना काळ्या बाजारातून या गोळ्या खुल्या बाजारात येताना दिसत आहेत. या गोळ्यांच्या सेवनामुळे मेंदूच्या सजगतेवर परिणाम होतो. मनातील सर्व प्रकारची भीती गायब होते. रागाचा पारा चढतो आणि भलेबुरे काहीही न बघता माणूस काहीही म्हणजे काहीही करायला सज्ज होतो. त्यामुळे आजकाल बहुतांश गुन्हेगार कोणताही गुन्हा करण्यापूर्वी या नशिल्या गोळ्यांचे सेवन करताना दिसत आहेत. या गोळ्यांना कोणत्याही स्वरूपाची चव किंवा वास नसल्यामुळे एखाद्याने त्याचे सेवन केल्याचे समजूनच येत नाही. त्यामुळे आजकाल गुन्हेगारांप्रमाणेच तरुणाईतही या नशिल्या गोळ्यांची क्रेज आहे. या नशिल्या गोळ्या प्रामुख्याने तामिळनाडू, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश आणि बिहारमधून इथे येत असल्याचे पाहायला मिळतं. त्या राज्यामध्ये औषध कंपन्यांच्या नावाखाली नशिल्या गोळ्या आणि पावडर तयार करणाऱ्या अनेक कंपन्या आढळून आल्या आहेत. या बोगस कंपन्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या गोळ्या शहरात आणि जिल्ह्यात येतात. राज्यातही काही बोगस औषध कंपन्यांचे गोरखधंद्यात गुंतलेले आहेत. त्या माध्यमातून नशिल्या गोळ्या विनासायास उपलब्ध होऊ लागल्या आहेत. साधारणतः 300 ते 400 रुपयांना 10 गोळ्यांचे पाकिट विकले जात आहे. शहादा शहर आणि जिल्ह्यात फैलावत चाललेल्या या नशिल्या गोळ्यांचा बाजाराला कठोर उपाययोजना करून आळा घालण्याची गरज आहे. अन्यथा समाजाला ते परवडणारे नाही. कारण जिल्ह्यातील तरुणाईचा उडता पंजाब होण्याची चिन्हे स्पष्ट काही ठिकाणी आतापासूनच दिसू लागली आहेत. Bureau report, Prashna Chinha News, Nandurbar.